महापालिकेने अकोलेकरांना पाणीपट्टी वसुलीचे हजारोचे देयके पाठवल्याची बाब RRC न्यूजने समोर आणली होती. या विषयावर सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांनी हा मुद्दा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांच्यासमोर मांडताच अकोलेकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने शहरातील ज्या नागरिकांनी नळाला मीटर बसवले नाही, अशा नळधारकांना पाणीपट्टी बिलाचे वाटप सुरू केले आहे. तुर्तास पूर्व आणि दक्षिण झोनमधील नळधारकांना पाणी बिलाचे वाटप सुरू करण्यात आले आहे. महापालिकेने 2017ला नळांना मीटर लावण्याची मोहीम सुरू केली. जे नळधारक नळांना मीटर लावतील त्यांच्याचकडून महिन्याला 120 रुपये पाणीपट्टी, तर ज्या नळधारकांकडे नळाला मीटर नाही त्यांच्याकडून 300 रुपये महिना पाणीपट्टी आकारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मीटर लावण्याची मोहीम सुरू केल्यानंतर मीटर रिडिंग घेणे आणि पाणीपट्टीची बिले वितरित करण्याचे काम अनियमित झाले. बिल वितरणाचे काम महापालिकेत कार्यरत वॉलमन, वॉल ओपनर यांना करावे लागणार आहे. पुढील 10 दिवसात मीटर रिडिंगचे काम सुरू होण्याची शक्यता आहे. महापालिकेला पाणीपट्टी वसुलीचे 44 कोटीचे चालू आर्थिक वर्षासाठी उद्दिष्ट असताना प्रत्यक्षात मात्र आतापर्यंत केवळ 20%च वसुली झाली आहे. त्यामुळे पाणीपट्टी वसुलीसाठी मनपाला आता आगामी महिनाभरात कंबर कसावी लागणार आहे. त्यामुळे आता हजारो रुपयांचे देयके अदा न करता मनपाच्या कॅम्पमध्ये दुरुस्ती करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.